घर खरेदी करणे योग्य की भाड्याने राहणे फायदेशीर? आजच्या काळात सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, आपण घर खरेदी करावे की भाड्याने राहणे फायदेशीर आहे? हा निर्णय केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर जीवनशैली, नोकरीची स्थिरता, कुटुंबाची गरज आणि भविष्याचा प्लॅन या सर्व बाबींवर अवलंबून असतो. चला, या विषयाचा सविस्तर अभ्यास करूया. घर खरेदी करण्याचे फायदे. स्थिरता आणि सुरक्षा. स्वतःचे घर म्हणजे कायमस्वरूपी ठिकाण. नोकरीतील बदल किंवा भाडेवाढ याचा ताण नाही. मालमत्ता म्हणजे ॲसेट तयार होते. घर ही एक मोठी गुंतवणूक आहे. पुढील काळात घराचे मूल्य वाढू शकते. टॅक्स फायदे. होम लोनवरील प्रिन्सिपल म्हणजे 80C व इंटरेस्ट म्हणजे सेक्शन 24B वर कर सवलत मिळते. मालकीचा आनंद. घर सजवणे, बदल करणे, स्वतःच्या आवडीनुसार ठेवणे हे सर्व तुम्हाला स्वातंत्र्य मिळते. घर खरेदी करण्याचे तोटे. मोठी आर्थिक जबाबदारी. डाऊन पेमेंट म्हणजे 20 ते 25% plus stamp duty plus registration charges हा मोठा खर्च. 15 ते 20 वर्षाचा कर्जाचा भार. लोन ईएमआयचा ताण. ईएमआय तुमच्या उत्पन्नाच्या 30 ते 40 टक्क्यांपर्यंत जाते. आर्थिक लवचिकता कमी होते. Location lock. एकदा घर खरेदी केले की बदल करणे कठीण. नोकरी बदलल्यास प्रवासाचा त्रास वाढतो. भाड्याने राहण्याचे फायदे. लवचिकता. नोकरी किंवा बिझनेसच्या सोयीसाठी कधीही जागा बदलता येते. कमी आर्थिक भार. ईएमआयपेक्षा भाडे खूप कमी असते. उर्वरित रक्कम गुंतवणुकीत म्हणजे म्युच्युअल फंड, इक्विटी, गोल्डमध्ये वापरता येते. जास्त कॅश फ्लो. हातात जास्त पैसे राहतात. इमर्जन्सीसाठी फंड तयार करणे सोपे जाते. भाड्याने राहण्याचे तोटे. मालकी मिळत नाही. कितीही वर्ष भाड्याने राहिले तरी घर आपले होत नाही. भाडेवाढ. प्रत्येक 11 महिन्यांनी किंवा वर्षभराने भाडे वाढवले जाते. स्थिरतेचा अभाव. घरमालकाने घर विकले किंवा रिकामे करण्यास सांगितले तर लगेच स्थलांतर करावे लागते. आकडेवारीनुसार तुलना. घर खरेदी. घर किंमत 50 लाख रुपये, डाऊन पेमेंट 10 लाख रुपये, लोन 40 लाख रुपये, ईएमआय 32,000 रुपये 20 वर्षांसाठी. एकूण खर्च 20 वर्षात समजा 90 लाख रुपये, ईएमआय वजा याच खर्च. भाड्याने राहणे. भाडे 15,000 रुपये प्रति महिना. 20 वर्षात एकूण भाडे समजा 36 लाख रुपये झाले. उर्वरित ईएमआयचे पैसे समजा 17,000 रुपये महिना. जर एसआयपीमध्ये गुंतवले तर 12 ते 15% रिटर्न मिळून समजा 1.5 कोटी रुपये होऊ शकतात. म्हणजेच घर खरेदी केल्यास तुम्हाला स्थिरता मिळेल, पण गुंतवणुकीची संधी कमी होईल. भाड्याने राहिल्यास मालकी मिळणार नाही, पण संपत्ती निर्माण करण्याची मोठी संधी आहे. निष्कर्ष. कोणता पर्याय योग्य? घर खरेदी करा, जर तुम्ही एका शहरात स्थिर राहणार आहात, स्थिर नोकरी किंवा बिझनेस आहे, डाऊन पेमेंटसाठी बचत आहे, ईएमआय तुमच्या उत्पन्नाच्या 30 टक्क्यांपेक्षा कमी आहे. भाड्याने राहा, जर वारंवार नोकरी किंवा शहर बदलत असाल, मोठा लोन भार उचलणे शक्य नाही. उर्वरित पैसे तुम्ही शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवू शकता.
शेवटी रेंट वर्सेस बाय हा आर्थिक निर्णय जितका आहे तितकाच जीवनशैली आणि मानसिकतेशी संबंधित आहे. तुमचे पैसे, तुमचे निर्णय, योग्य तो पर्याय निवडा.